अतिशय महत्वाचा प्रश्न माझ्या मतदारसंघातील हिमायतनगर जिल्हा नांदेड हे कृषी उत्पन्न बाजार समितीचा जे पाच एकर जमीन होती, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीच्या जागेत आलेले प्लॉट प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने हराशी केली आणि जवळच्याच लोकांना सत्याहत्तर प्लॉट जाहीर आणि पंचवीस ते तीस प्लॉट त्यांनी जवळच्याच लोकांना कमी किमतीमध्ये दिले. तात्काळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकशे साठ एकशे सहा प्लॉट असून त्यांचा लिलाव करण्यात आला व सदर लिलाव हा बंद दरवाजाआड घेण्यात येऊन संचालक मंडळाच्या मर्जीतील लोकांना सदर प्लॉट वितरित करण्यात आलेले. अध्यक्ष महोदय, आज रोजी शहरातील प्लॉटचे बाजार मूल्य अधिक असूनही अत्यंत कमी मूल्यामध्ये मर्जीतील लोकांना प्लॉट वाटप करण्यात आलेले आहेत. पुणे पणन संचालक यांनी दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार सतराच्या निर्देशानुसार प्लॉट वाटप व नोकर भरती यामध्ये तीन टक्के आरक्षण ठेवणे अपेक्षित होते, परंतु बाजार समिती संचालक मंडळाने देखील ठेवले नसून अशा अनेक नियमांचे उल्लंघन केलेले आहे. अध्यक्ष महोदय, तरी कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत वाटप करण्यात आलेले प्लॉट तात्काळ रद्द करून संचालक मंडळासह जे कोणी दोषी आहेत त्यावर त्वरित फौजदारी गुन्हे दाखल करून आपल्या मार्फत शासनाकडून बाजार समिती संचालक मंडळ बरखास्त करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि झालेल्या जवळजवळ सात कोटी रुपयाचा अपहार आहे. बरं, यांना करायचं सुद्धा काहीच नाही अध्यक्ष महोदय, ही जमीन विकून काहीच करायचं नाही, कुठलाच उद्देश नाही, परंतु ह्या लोकांनी फक्त प्लॉट विकून अफरातफर करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करून संचालक मंडळ बरखास्त करा एवढी विनंती करतो.
बस. रोहित दादा.